काल्पनिक किल्ला तयार केलेला आहे या साईडला. मी तुम्हाला इकडे बघा, ह्या साईडला दाखवतो मी तुम्हाला. अतिशय सुंदर असा व्ह्यू दिसेल तुम्हाला. बघा इथे एक सकाळ सकाळी देवाचं दर्शन पण झालं. बघा, अतिशय सुंदर झाडं वगैरे दिसतील तुम्हाला या साईडला, बघू शकता तुम्ही. 8 वाजले आहेत.
1, 2, 3, 4, 5.
इथं वाव, किती छान झाड दिसतंय तुम्हाला कलर्स मध्ये. बघा, दाखवतो मी तुम्हाला थोडस, पाहू शकता तुम्ही. जय शिवराय, सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आज आपण आलो आहोत मॉर्निंग मध्येच छत्रपती संभाजी महाराज उद्यान या ठिकाणी आलो होतो आपण. आणि हे जे काही गार्डन आहे आपलं, हे त्याचा जो टायमिंग असतो तो सकाळी 6 वाजेपासून 11 वाजेपर्यंत असतो. जर तुम्हाला यायचं असेल ना तर तुम्ही बसने वगैरे पण येऊ शकता, किंवा बघा इथं डायरेक्ट छत्रपती संभाजी महाराज उद्यान मेट्रो स्टेशन पण आहे. मेट्रोने पण तुम्ही जर आलात तर तुम्हाला डायरेक्ट येता येणार आहे. सो आपण जाऊयात आतमध्ये. सकाळ सकाळी म्हटलं चला आता जाऊयात म्हटलं फिरायला वगैरे, थोडंसं मॉर्निंगला वॉकिंग वगैरे पण होऊन जाईल. चला म्हटलं आता तुम्हाला व्यवस्थित मी आता दाखवतो. या साईडने बघा, गेटमध्ये एंट्री असेल तुम्हाला इकडं. जाऊयात आपण आता सरळ वगैरे. मॉर्निंगला कसं आहे, थोडंसं फिरणं वगैरे चांगलं असतं. सकाळ सकाळी थोडं फिरलं की फ्रेश होऊन जातो माणूस. सो जाऊयात आपण इथनं सरळ, इथनं पुढे जाऊयात आपण. बघा, पाहू शकता तुम्ही, खूप छान प्रकारे गार्डनला मेंटेन केलेलं आहे. सो चला आपण अजून जाऊयात थोडं पुढे फिरूयात. तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवेल मी आज इथे कशा प्रकारे गार्डन मेंटेन केलेलं आहे किंवा कशा प्रकारे गार्डन वगैरे, थोडंसं आपलं फिरणं पण होऊन जाईल. सो बघा, या टाईपने तुम्हाला इथं व्ह्यू दिसेल वगैरे. या साईडला जर बघितलं तुम्ही इकडनं तर मस्तपैकी व्ह्यू वगैरे दिसणार आहे तुम्हाला. बघा, हे सगळे सकाळ सकाळीच वॉकिंगला वगैरे बरेच लोक येत असतात या साईडला. सो चला आपण पण जाऊयात अजून थोडंसं पुढे, तुम्हाला दाखवतो. बघा, या साईडला खूप छान प्रकारे व्ह्यू दिलाय आणि गार्डन वगैरे खूप छान मेंटेन ठेवलेलं आहे इथं. बघा, सकाळ सकाळी भरपूर लोक वगैरे वॉकिंगसाठी येत असतात. चला आपण आता दुसऱ्या साईडला आलो इथे या ठिकाणी बघा, एकदम छान व्ह्यू दिसतोय. मग आता आपण ह्या साईडला आता आतमध्ये जाणार आहोत, थोडं फिरूयात ह्या साईडला वगैरे. ठीक आहे. सो चला जाऊयात आपण आतमध्ये जाऊयात. थोडंसं छान वातावरण आहे, बसायला वगैरे पण व्यवस्थित जागा आहे. सो बघा, तिथे एक काका ते आहेत, ध्यान वगैरे करतायत. त्या साईडला जर तुम्ही बघितले तिथे बघा, त्या साईडला पण आहेत, या साईडला वगैरे बरेच समोर जर बघितलं तुम्ही तर दादा ते बघा काहीतरी स्टडी वगैरे करतायत थोडंफार. मॉर्निंगला शांतता असल्यामुळे स्टडी वगैरे पण करायला गार्डनमध्ये येत असतात. चला अजून थोडंसं पुढे फिरूयात आणि इथं फिरताना मध्येच ना शंकर भगवान यांची एक छोटीशी मूर्ती बघा तुम्हाला या साईडने एक छोटीशी मूर्ती वगैरे दिसेल. सकाळ सकाळी देवाचं दर्शन पण झालं बघा. ओम नमः शिवाय. खूप छान प्रकारे हे दिलेलं आहे तुम्ही बघा, मस्तपैकी मेंटेन पण ठेवलेलं आहे गार्डन वगैरे. आणि इकडे समोर जर बघितलं तुम्ही तर इथे थोडंसं मध्ये काही व्यायाम वगैरे जर करायचं असेल तुम्हाला तर त्या ठिकाणी आपण आतमध्ये करू शकतो व्यायाम वगैरे. बघूयात आपण. बघा या टाईपने तुम्हाला मध्ये हे दिसेल. सो थोडंसं आपण पण फिरूयात आता इथे. इकडे बघू शकता तुम्ही, काकांते सकाळ सकाळी सूर्य नमस्कार वगैरे करतायत. चला तुम्हाला दाखवतो मी व्यवस्थित वगैरे.
2, 3,
बघा, साईडला मॉर्निंगला सूर्यनमस्कार वगैरे करतायत ते.
8,
8 वाजलेत.
1, 2, 3, 4, 5, 6.
बघा, तुम्हाला या साईडने पण दाखवतो मी मस्तपैकी.
डावीकडे 1, 2, 3,
बघू शकता तुम्ही, छान प्रकारे सकाळ सकाळी काकांते सूर्यनमस्कार वगैरे करतायत.
टाका टेका. 1, 2, 3, 4, 1.
चला बघा मस्तपैकी सकाळ सकाळी व्यायाम वगैरे करतायत काकांदे.
4, 5.
सूर्यनमस्कार वगैरे चालू आहे त्यांचा. या साईडला बघा तुम्ही, इकडे पण काकांते थोडे बसलेत, रिलॅक्स वगैरे होत आहेत.
9, 10.
बघा.
हरिओम. जय श्रीराम.
जय श्रीराम. सूर्यनमस्कार वगैरे झाला त्यांचा. ठीक आहे, चला आपण आता इथे आतमध्ये जाऊयात. बघू शकता तुम्ही, छान व्ह्यू दिसतोय आपल्याला. चला आपण आता हे करणं आतमध्ये जाणार आहोत, थोडस आतमध्ये फिरूयात वगैरे. बघा या साईडला पण अतिशय सुंदर व्ह्यू दिसेल तुम्हाला. चला आपण आतमध्ये जाऊयात, थोडस फिरूयात. या साईडला बघा तुम्ही, या प्रकारे तुम्हाला आता मी समोरचा व्ह्यू वगैरे पण दाखवतो. या साईडला वगैरे कसा व्ह्यू वगैरे येतो थोडस दाखवतो मी तुम्हाला. बघा एकदम छान प्रकारे तुम्हाला इथं मॉर्निंग मध्ये व्ह्यू वगैरे दिसेल. चला आपण आता इथे थोडंसं फिरूया या साईडला फिरायला आलोय तर म्हटलं चला सर्वच तुम्हाला इथे बघणं पण होऊन जाईल. छत्रपती संभाजी महाराज उद्यान कसं आहे हे पण बघणं होऊन जाईल आणि माझं फिरणं पण होईल म्हटलं चला. म्हणून मी सगळंच जिथे जिथे जायला मिळेल तिथे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल मी. ठीक आहे, या साईडलाच बघा इथं मेट्रो स्टेशन पण आहे साईडलाच. ठीक आहे, समोर बघा दादा ते एक्सरसाइज करतायत, एक दादा फिरतायत.
सो चला आपण पण थोडंसं फिरूयात अजून. बघा तुम्हाला खूप छान प्रकारे झाडं वगैरे दिसतील इथं. म्हणजे गार्डन इतकं छान प्रकारे मेंटेन ठेवलेलं आहे त्यांनी की एकदम अतिशय छान प्रकारे मेंटेन ठेवलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ह्या साईडला हे आपलं मेट्रो स्टेशन आहे. ठीक आहे, चला आता ह्या साईडला आलोय आपण. बघूया तुम्हाला इथं वाव किती छान झाड दिसतात तुम्हाला कलर्स मध्ये. बघा दाखवतो मी तुम्हाला थोडस, पाहू शकता तुम्ही अतिशय सुंदर प्रकारे. बघा तुम्ही, म्हणजे गार्डन इतकं छान मेंटेन ठेवलेलं आहे की अगदी छान प्रकारे. सो चला आपण अजून या साईडला पण फिरूयात थोडस. चला आता या ठिकाणी ना बघा एक I think काल्पनिक किल्ला तयार केलेला आहे या साईडला. मी तुम्हाला इकडे बघा ह्या साईडला दाखवतो मी तुम्हाला, अतिशय सुंदर असा व्ह्यू दिसेल तुम्हाला. बघा इथे एक काल्पनिक किल्ला तयार केलेला आहे त्यांनी. सो बघा या साईडला तुम्ही बघू शकता व्यवस्थित, कारण इथे त्यांनी मेन्शन केलेलं आहे काल्पनिक किल्ला असं. बघा तुम्ही पाहू शकता खूप छान प्रकारे व्ह्यू वगैरे. बघा तुम्ही व्यवस्थित जर बघितलं तुम्ही, थोडीशी म्हणजे अजून स्वच्छता वगैरे करायची राहिली आहे, कारण आता मॉर्निंगला आहे, थोड्या वेळात स्वच्छता करणारे वगैरे आले की स्वच्छता वगैरे पण कदाचित ते करत असतील. आता सध्या मॉर्निंगला लवकर आलोय मी, त्याच्यामुळे अजून स्वच्छता वगैरे केली नाही. या साईडला पण बघू शकता खूप छान व्ह्यू आहे. इथे बघा काय जिराफ वगैरे दिसतंय या टाईपने. ठीक आहे, आपण अजून थोडंसं फिरूयात वगैरे. म्हणजे एकदम सुंदर बनवलेलं आहे त्यांनी, जर तुम्ही व्यवस्थित जर बघितलं इथे छान आहे. फक्त अजून थोडीशी स्वच्छता वगैरे केली तर खूप छान दिसेल ते, पण करतील ते स्वच्छता, कारण अजून स्वच्छता करणारे वगैरे आलेले नसतील. सो ठीक आहे, जाऊयात आपण अजून पुढे. या साईडला काय बघूयात आपण. मत्स्यालय तिकीट घर आहे. ओके, इथे वरती I think मत्स्यालयाचं घर आहे, मासे वगैरे तिथे बघायला मिळत असतील आपल्याला. ठीक आहे, आपण अजून थोडंसं त्या साईडला वगैरे जाऊयात. आणि मध्ये जर आलात ना बाहेर वगैरे गाडी लावू नका, कारण पार्किंगसाठी ना इथे जागा तुम्हाला दिलेली आहे. बघा मी पण तिथंच माझी बाईक वगैरे लावून घेतली आहे, कारण बाहेर जर गाडी वगैरे लावली तर तुम्हाला तिथे फाईन वगैरे बसेल. सो त्याच्यामुळे बाहेर वगैरे गाडी लावू नका, आतमध्ये आल्यानंतर इथेच गाडी लावण्यासाठी पार्किंग वगैरे तुम्हाला दिली असेल. छोटीशी मूर्ती दिसते, बघूयात आपण कोणती मूर्ती येत वगैरे ते. आपण थोडंसं आता बाहेर आलोय, गार्डनच्या ह्या साईडला येऊन गेलोत आपण. समोर बघा तुम्हाला इथं या ठिकाणी काय एक छोटीशी मूर्ती वगैरे दिसेल, देवीची मूर्ती.
पाहू शकता तुम्ही. चला आपण आता ह्या साईडला थोडंसं फिरूयात वगैरे, खूप छान व्ह्यू दिसतोय मस्तपैकी. थोडंसं आता फिरूयात ह्या साईडला. स्टार्टिंगला जेव्हा आपण गेटामधनं एंट्री घेतली होती ना, तोच हा व्ह्यू आहे. फक्त या साईडला मी आलो नव्हतो तुम्हाला. आपण त्या पाथने वगैरे वॉकिंग वगैरे केली पूर्ण गार्डनला वगैरे. आता तुम्हाला थोडंसं या साईडला वगैरे मी फिरतोय ते दाखवतो तुम्हाला. खूप छान व्ह्यू वगैरे त्या साईडने तर खूपच छान दिसतोय व्ह्यू. जाऊयात आपण आतमध्ये. बघा अजूनही लोक मॉर्निंगला येत आहेत, 7:30 वगैरे वाजून गेलेत. सो चला जाऊयात, मी तुम्हाला थोडंसं पुढे दाखवतो. बघा किती छान प्रकारे झाड वगैरे दिले तुम्हाला, बघू शकता तुम्ही या साईडला. अतिशय सुंदर झाडं वगैरे दिसतील तुम्हाला या साईडला, बघू शकता तुम्ही. बघा. ठीक आहे, चला जाऊयात आपण. जर व्यवस्थित वगैरे जर बघितलं ना तुम्ही तर खूप छान प्रकारे तुम्हाला बघा हे झाडं वगैरे दिसतील. आणि इथे तुम्हाला कुठेच कचरा वगैरे दिसणार नाही, एकदम छान प्रकारे त्यांनी मेंटेन वगैरे पण ठेवलेले आहे. बघू शकता तुम्ही. आता पूर्ण व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, आतापर्यंत बऱ्याच व्हिडिओ बघितला असेल, त्याच्यामध्ये तुम्हाला इथे ना कुठेही कचरा वगैरे दिसणार नाही. एकदम छान प्रकारे स्वच्छता वगैरे ठेवलेली आहे. आणि अशी स्वच्छता वगैरे असेल ना मग त्या ठिकाणी फिरण्याचं मन वगैरे पण व्यवस्थित लागत असतं. पुढे पण खूप छान आहे बघा व्ह्यू, दाखवतो मी तुम्हाला. ओ अतिशय सुंदर प्रकारे दिसतंय. चला फिरूयात आपण अजून. असं म्हणजे मॉर्निंगला जर असा व्ह्यू वगैरे जर असेल ना, फिरायला पण थोडंसं छान वाटतं. म्हणजे एकदम नैसर्गिक वातावरण आहे आणि त्यामध्ये अजून एवढी स्वच्छता आहे त्यामध्येच. बघा इथे सगळे व्यायाम वगैरे करतायत. बघा दादा ते पण इथं व्यायाम वगैरे करतायत. चला थोडंसं एक्सरसाइज वगैरे करण्यासाठी लोक सकाळ सकाळी येत असतात इकडे. चला आपण इकडे पण जाऊया थोडंसं. बघा या साईडला पण सेम बॅक साईडला जसं मी मागे आता तुम्हाला दाखवलं ना, सेम त्याच प्रकारे इथं व्ह्यू आहे. बघा या साईडला लोक वगैरे सकाळ सकाळी फिरत असतात. बघा इकडे पण अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे, तुम्ही बघू शकता इथे कशा प्रकारे व्ह्यू वगैरे मला तुम्ही सांगू शकता. इथे बघा तुम्ही एकदम छान प्रकारे झाडं वगैरे लावलेले आहेत. I think सुपारीचे झाड आहेत. येस, वरती जर बघितलं तुम्ही या साईडला जर तुम्हाला दिसत असेल तर सुपारीचे झाडं वगैरे दिसत आहेत आपल्याला या साईडला. एकदम छान वातावरण. चला आपण आता थोडस मॉर्निंग व्ह्यूचा आनंद घेऊयात, भेटूयात थोड्या वेळानंतर. चला अजून थोडंसं पुढे जाऊयात आपण. आता इथनं फिरलो वगैरे मी या साईडला वगैरे. या साईडला बघा हा थोडे खेळणे वगैरे आहेत. सो जाऊयात आपण पुढे. लहान मुलांसाठी वगैरे खेळायला ना खूप छान प्रकारे खेळणे वगैरे दिले. ते व्यायामसाठी वगैरे पण येते आणि त्या साईडला व्यायाम वगैरे करण्यासाठी आणि या साईडला लहान मुलांसाठी खेळणे वगैरे. बघा, तुम्हाला दाखवतोय. हे बघा, इथं लहान मुलांसाठी वगैरे आणि त्या साईडला जर तुम्ही बघितलं इकडे तर तुम्हाला इथे व्यायामसाठी बघा, ते दादा वगैरे व्यायाम वगैरे पण करता येते ते. ठीक आहे, जाऊयात आपण तिकडे, तुम्हाला दाखवतो मी थोडंसं. या साईडला लहान मुलांसाठी वगैरे पण आहे आणि थोडं कारण त्यांनी तिथे राईट पण केलेलं आहे, बाल क्रीडांगण. सो इथे लहान मुलं वगैरे खेळू शकता. बघा, इथे ओपन जिम आहे, हा पूर्ण ओपन जिम टाईप आहे, म्हणजे जिम वगैरे करण्यासाठी वगैरे छान प्रकारे व्ह्यू आहे. बघा, तिथं काही लोक व्यायाम वगैरे पण करतायत. बघा, ह्या साईडला वगैरे बघितलं, खूप छान आहे. असं वेल वगैरे, हे झाड आहे इथं, झाड तर तुटलेलं आहे I think वरून, पण त्याच्यावरती छान प्रकारे पूर्ण असं वेल गेलेलं आहे. बघा तुम्ही, म्हणजे ह्या झाडापासून पूर्ण असं हे वेल बघा इथपर्यंत, तिकडं पूर्ण असं पूर्ण ह्या झाडावरती गेलेलं आहे. खूप छान आहे. ठीक आहे, चला आपण आता थोडंसं फिरूयात या साईडला वगैरे. बघा, दादा ते व्यायाम वगैरे करतायत. सो चला, थोडंसं फिरूयात आपण. चला ठीक आहे, आपलं फिरणं वगैरे झालंय पूर्णपणे. सो कशा प्रकारे वाटलं तुम्हाला छत्रपती संभाजी महाराज यांचं जे उद्यान आहे, हे उद्यान आहे, ते कशा प्रकारे वाटले तुम्ही सांगू शकता कॉमेंटमध्ये. आणि नेक्स्ट टाइम आपण कुठे फिरायला जायचं वगैरे तुम्ही ते कॉमेंट करून सांगा नक्कीच. सो आजचा ब्लॉग जो आहे तो आपण इथे स्टॉप करूयात. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much for watching. Bye bye.